हाय, हॅलो, नमस्कार. मी मीनल आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मीनलसंगे ऐकू आनंदे. आपली नुकतीच श्री प्रभाकर पेंढारकर लिखित रारंग ढांग ही कादंबरी संपली आणि तेव्हा मी असं म्हटलं होतं की आता मीनलसंगे ऐकू आनंदे एक नवीन कादंबरी घेऊन येते, तर ती कोणती हेच सांगायला आपण आजच्या शुभमुहूर्तावर भेटणार होतो. सगळ्यात आधी तर तुम्हाला आपल्या गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा आणि हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचं भरभराटीचं जावो ही मनापासून प्रार्थना. चला तर मग आपण जाणून घेऊया जी आम्ही आता मी मीनलसंगे ऐकू आनंदे जी कादंबरी आपल्या भेटीला आणताय ती कोणती. त्याच्या आधी सगळ्यात आधी त्याच्या लेखिका ज्या आहेत डॉक्टर अलका कुलकर्णी यांचा मी परिचय इथे नक्कीच करून देईन. लेखिका ज्या आहेत त्यांचं नाव आहे डॉक्टर अलका शशांक कुलकर्णी. डॉक्टर अलका शशांक कुलकर्णी या व्यवसायानं बाल आरोग्य तज्ज्ञ आहेत. के ई एम हॉस्पिटल आणि बाई जरबाई वाडिया मुलांचं हॉस्पिटल मुंबई इथे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर शहादा या सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या गावात त्यांचा वैद्यकीय व्यवसाय सुरू झाला. त्यांच्या अनेक कथा आणि साक्ष, चिरंतन, एक कळी दोन पाने ह्या कादंबऱ्या, ललित लेखन, परीक्षण, एकांकिका इत्यादी अंतर्नाद, साधना, गंधाली, लोकमत, साहित्य, भाषा आणि जीवन, मिळून साऱ्या जणी, कथाश्री, माहेर, मेनका, सर्वोत्तम, युगवाणी, उत्तर रंग, अमृत इत्यादी मासिकांमधून प्रकाशित झाले आहेत. त्यांच्या बियॉन्ड बायोलॉजी आणि इतर एकांकिका ह्या कथासंग्रहास महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचं अनुदान मिळालं. चकवा ही आदिवासी जीवनावर आधारित कादंबरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या कला शाखेच्या अभ्यासात समाविष्ट झाली होती. चकवा या कादंबरीला मराठी वाङ्मय परिषद बडोदा यांच्यातर्फे अभिरुची गौरव पुरस्कार मिळाला आहे. चकवाचा हिंदी अनुभव भुलावा या नावानं प्रकाशित झालाय. ओळख, गोष्ट एका शहाण्या बाहुलीची, आत्मा आणि इतर कथा हे त्यांचे कथासंग्रह प्रसिद्ध झाले आहेत. चौथ्या नंदुरबार जिल्ह्याच्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचा मान आणि अभिरुची गौरव, शतायुषी, दीर्घायू, गिरिजा कीर कथालेखन पुरस्कार, शबरी सेवा समिती पुरस्कार, लोकमत सखी सन्मान इत्यादी अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. आता ह्या लेखिका ज्या आहेत डॉक्टर अलका कुलकर्णी यांनी इतकं अनेक विविध प्रकारचं लेखन केलंय, वेगवेगळ्या कादंबऱ्या आहेत, कथासंग्रह आहेत. तर मग आता त्यातलं आपण नेमकं काय घेणार आहोत? तर आपण आता जी कादंबरी घेतोय त्याचं नाव आहे स्थलांतर, जी विश्वकर्मा पब्लिकेशन्स यांनी ती प्रकाशित केलेली आहे आणि ही कादंबरी मला ह्या चॅनलवर घेता आली त्यासाठी मी अगदी मनापासून विश्वकर्मा पब्लिकेशन्सचे आणि डॉक्टर अलका कुलकर्णी यांचे मनापासून आभार मानते, कारण त्यांच्या सहकार्याशिवाय हे शक्य नव्हतं. आता स्थलांतर ही कादंबरी का आणि काय आहे तिच्यात? खरं तर माझं जे वाचन आहे ते अशा पद्धतीचं आहे की जी पुस्तकांची नावं माहिती आहेत किंवा जी अशी नेहमीची आहेत की कोणीतरी म्हणतं ही पुस्तकं ती पुस्तकं, तर पटकन जाऊन ग्रंथालयातनं ती पुस्तकच मी उचलेन असं माझं होत नाही. मी कुठलंही पुस्तक हातात घेतलं की आधी त्याची प्रस्तावना वाचते किंवा त्याचं जे असं मागच्या पानावर किंवा पुढच्या पानावर त्या त्या पुस्तकातल्या काय म्हणूया पुस्तकातल्या कथेविषयी किंवा त्या कादंबरीविषयी जे काही थोडंफार लिहिलेलं असतं त्याच्यावरनं मी ठरवते की आपण हे पुस्तक आता वाचून बघूया. आणि अशाच विचारसरणीतनं माझ्या हाती गवसलं ते हे स्थलांतर हे पुस्तक. हे पुस्तक म्हणजे वरवर पाहता असं वाटतं की ही आदिवासींची जीवनकथा आहे. ठीक आहे, म्हणजे बरोबर आहे, आदिवासी वर्ग हा संघर्ष करतोच, पण ठीक आहे त्यांची जीवनकथा आहे. इव्हन आपण आता त्याची प्रस्तावना जेव्हा बघूया तेव्हाही आपल्याला त्यात हेच दिसेल की नक्षलवादाकडे आदिवासी झुकतो, तर खरंच तो झुकतो की त्याला झुकावं लागतं? याच्यामध्ये नक्की दोष कोणाचा असतो? म्हणजे त्याच्या अज्ञानाचा, त्याच्या अंधश्रद्धेचा किंवा पोलिसांचा किंवा ह्या सरकारचा की नक्षलवाद्यांचा? हे सगळं आता ओघाओघानी कथेमध्ये येईलच. अर्थात त्याच्यावरनं कोणीही कुठलंही म्हणजे काय म्हणूया आता की हा माझं मत हेच आहे असं काही नक्कीच त्याच्यातनं होणार नाहीये. प्रत्येकाची मतं वेगवेगळी असूच शकतात. पण ह्याच्यामध्ये मला सगळ्यात जे महत्त्वाचं जाणवतं ते हे की ह्याच्यात जी महत्त्वाची मुख्य पात्र दाखवली आहेत ती पात्र ह्या सगळ्यातनं जाऊन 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 शेवटी असं दिसतं की जशी परिस्थिती येईल तसं तुम्ही मेंढ झालं पाहिजे. मग वेळ पडली तर तुम्हाला स्थलांतर करावं लागलं तरीही ते केलं पाहिजे आणि तेच तुम्हाला आयुष्यात लढायला शिकवू शकतं. आता अर्थात हे माझं मत झालं. ही कादंबरी आता तुम्ही पुढे जाऊन ऐकालच आणि ती तुम्हाला नक्कीच आवडेल हे मला माहिती आहे, कारण आत्तापर्यंत आपण दोन कादंबऱ्या घेतल्या त्या त्यांच्या त्यांच्या जागी वेगवेगळ्या होत्या, तशीच ही तिसरी कादंबरी ही तिच्या जागी वेगळीच आहे आणि ती लवकरच मी सादर करीन. पण त्याच्या आधी आपण आता ह्या पुस्तकाची जी प्रस्तावना आहे तिच्याकडे वळूया. अर्थातच प्रस्तावना म्हणण्यापेक्षा हे लेखिकेचं मनोगत आहे. एकतर सगळ्यात आधी ऋणनिर्देश करताना लेखिका म्हणतात की स्वतःच्या सखोल अभ्यासाचा आदर्श निर्माण करणारे आणि मजमध्ये अभ्यासाची जाणीव उत्पन्न करणारे गुरुतुल्य स्नेही प्राचार्य डॉक्टर विश्वास पाटील यांना स्नेहपूर स्नेहादरपूर्वक सादर. आता आपण वळूया लेखिका लेखिका डॉक्टर अलका कुलकर्णी यांच्या मनोगताकडे.
मनोगत. मी व्यवसायानं बाल आरोग्य तज्ज्ञ असून शहादा या नंदुरबार जिल्ह्यातल्या तालुक्याच्या गावी गेली बेचाळीस वर्ष कार्यरत आहे. मुंबईला शिक्षण घेऊन इथं आल्यानंतर मला खरं तर एक प्रकारचा सांस्कृतिक धक्का जाणवला. इथलं जग फार वेगळं, न अनुभवलेलं होतं. हळूहळू मला इथल्या वातावरणाची, माझ्या रोग्यांच्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीची जाणीव व्हायला लागली आणि मी अस्वस्थ व्हायला लागले. आदिवासी बहुल, जवळजवळ पासष्ट टक्के आदिवासी वस्ती असलेला हा जिल्हा अज्ञान आणि अंधश्रद्धा यांच्या विळख्यात सापडलेला, विखुरलेला, दुर्गम भागात राहणारा हा समाज. आत्ता आत्ता नव्या पिढीला शिक्षणाचं वारं लागलंय. त्यांचे वेगळे आणि विशिष्ट प्रश्न हळूहळू आकळायला लागलेत. त्यांच्या आजारांची कारणं शोधताना त्यांच्या आरोग्याबद्दलच्या कल्पना आणि गाढ उदासीनता समजली आणि उद्विग्न वाटायला लागलं. कुठल्याही प्रश्नाचं किंवा आजाराचं कारण सरळ सोपं कधी नसून गुंतागुंतीचंच असणार हे नक्कीच. प्रवाहापासून दूर असणाऱ्या ह्या सामाजिक घटकाबद्दल कुतूहल निर्माण झालं. गेली अनेक वर्ष भारताला भेडसावत असलेला नक्षलवाद नेमका आदिवासी भागात का फोफावतो याबद्दल उत्सुकता होती, म्हणून त्याबद्दल मिळेल ते वाचत होते. साधना साप्ताहिकात देवेंद्र गावंडे यांनी या विषयावर विस्तृत लेखमाला लिहिली होती. ती वाचून अनेक प्रश्नांची उत्तरं मिळाली. काही मित्रमैत्रिणींशी ह्या विषयावर बोलताना जाणवलं की कोणालाच ह्या विषयाची सखोल माहिती नाही आणि पेपरमध्ये वेळोवेळी येणारी आणि अस्वस्थ करणारी बातमी ह्या पलीकडे अनेकांना ह्या विषयाची व्याप्तीच उमजलेली नाहीये. माझं कुतूहल मला स्वस्थता देत नव्हतं. मी ह्या विषयाचा अभ्यास माझ्या परीनं करायला लागले. एखादी एखादा आदिवासी समाज पिढ्यानपिढ्या त्याच्या पद्धतीनं जगत असतो आणि अचानक जेव्हा त्याला अनेक बदलांना सामोरं जावं लागतं तेव्हा तो गोंधळतो, सैरभैर होतो. एखाद्या विशिष्ट विचारसरणीच्या गटानं, जे खरं तर या प्रदेशाच्या बाहेरून आलेले असतील, या दुर्गम भागातल्या समाजावर जर सत्ता मिळवली तर काय होईल? दंडकारण्यात अशा बाहेरून आलेल्या लोकांनी अशी सत्ता प्रस्थापित केली आहे हे तर सगळ्यांनाच ज्ञात आहे. मला वाटलं आपण ह्या विषयावर कादंबरी लिहावी. ही कादंबरी पूर्णपणे काल्पनिक आहे. सध्या सातपुड्यात अशा प्रकारची चळवळ अस्तित्वात नाही. मुळात सातपुड्यात काही जंगल शिल्लक नाहीये जिथे नक्षलवादी लपू शकतील. दंडकारण्यात कशी परिस्थिती असू शकेल ह्याचं थोडंफार आकलन होत होतं. एखादा समूह जेव्हा अशा चळवळीमुळे स्वातंत्र्य हरवतो, स्वतःच्याच प्रदेशात उद्ध्वस्त होतो, तेव्हा त्या समाजाची शोकांतिका आपल्याला अस्वस्थ करते. हतबल, अगतिक झालेल्या अशा समाजापुढं काय आणि किती प्रकारच्या समस्या उभ्या ठाकतात याची गणतीच नाही.
मुळात हा एकेकाळचा वनवासी समाज आता वनवासी नाही राहिला. शतकानुशतकं त्यांची गुजराण वनांवर अवलंबून राहिली आहे. परंपरागत उपजीविकेचे स्रोत आता आटलेत आणि नवे स्रोत अजून उपलब्ध नाहीत अशी त्यांची अवस्था आहे. अशा परिस्थितीत विशिष्ट राजकीय विचारसरणीनं त्यांच्यावर सत्ता लादली तर काय परिणाम होतील याची शक्यता वर्तवण्याचा प्रयत्न मी ह्या कादंबरीत केलाय. सध्या तरी अशी काही विचारसरणी ह्या प्रदेशात कार्यरत नाही. आदर्श विचारसरणीची तात्विक बैठक आणि प्रत्यक्ष आचरण ह्यात प्रचंड तफावत असू शकते. अशा भरकटलेल्या मनांची ही कथा फारसे राजकीय विश्लेषण न करता सामाजिक आणि भावनिक बदल मांडणारी आहे. नंदुरबार जिल्हा गुजरात आणि मध्य प्रदेश यांच्या खूप जवळ आहे. इथल्या आदिवासी भागातल्या भाषांवर गुजराती आणि हिंदीचा प्रभाव आहे. भाषाही काही अंतरावर बदलणारी. या कादंबरीत पावरा पात्र प्रामुख्यानं असली तरी कादंबरीची भाषा पावरी नाही. भिली, देव्हाली, कोठली, मावची ह्या इथल्या प्रमुख बोलीभाषा. मी कादंबरीत वापरलेली भाषा या सगळ्या भाषा मिसळून झालेली असणार. मुख्यतः माझे पेशंटचे पालक माझ्याशी बोलताना जे शब्द वापरतात ते मी वापरले. मराठी वाचकांना भाषेची अडचण येणार नाही याची मला खात्री आहे. रसिक वाचक ह्या कादंबरीचा स्वीकार करतील अशी मी आशा बाळगते. विश्वकर्मा पब्लिकेशन्सचे संपादक श्री मनोहर सोनवणे आणि सहसंपादक श्रीयुत संदीप तापकीर यांनी मला बहुमोल मदत केली आहे. दीपाली कुलकर्णी यांनी मुद्रित शोधनाचं किचकट काम केलंय. या सगळ्यांचे आभार. लेखिका माधुरी तळवलकर यांनी खूप आपुलकीनं मोलाचे सल्ले दिलेत आणि विश्वकर्माशी माझा परिचय करून दिलाय. गंधालीचे संपादक श्रीयुत मधुकर के वर्तक सरांनी मला माझी पहिली कादंबरी लिहायला प्रोत्साहित केलं. त्यांच्या प्रोत्साहनामुळं माझा हात लिहिता राहिला आणि मी इथपर्यंत पोचलीय. घरच्या सहकार्यामुळं लेखनाला अवकाश मिळाला. विशेषतः स्नुषा डॉक्टर मालविकाने अनेक मोलाच्या सूचना केल्या. त्यांना मी इतके दिवस गृहीत धरलंय. सगळ्यांचे आभार. डॉक्टर अलका कुलकर्णी. आता ही कादंबरी काय हे थोडक्यात, म्हणजे आता मी थोडंसं तुम्हाला कल्पना दिलीच, पण हे पुस्तक काय सांगतं हिच्याबद्दल किंवा जे वाचून मला ही कादंबरी घेऊन वाचावीशी वाटली ते काय होतं, तर महाराष्ट्रासह देशाच्या बहुतांश आदिवासी बहुल पट्ट्यात नक्षलवादानं ठाण मांडलंय. नक्षलवादी जंगलावरच जीवन असलेल्या आदिवासींना वेठीला का धरतायत? एखाद्या विचारसरणीच्या तत्वात आणि आचरणात तफावत का निर्माण होते? आदिवासी समाज पोलीस आणि नक्षलवादी ह्यापैकी कोणाकडे झुकतो आणि का? या विचारसरणीच्या प्रभावानं आदिवासी समाज सुखी झालाय का?
अस्वस्थ करणाऱ्या अशा अनेक प्रश्नांचा उहापोह करणारी कादंबरी. असा ह्या कादंबरीचा एक थोडक्यात परिचय आहे आणि आपण ही कादंबरी आता लवकरच घेणार आहोत, जेवढं लवकर जमेल तेवढ्या लवकर, आणि ती ऐकण्यासाठी तुम्ही सगळे उत्सुक असालच. So stay tuned with MeenalsangeAikuAnande आणि तोपर्यंत धन्यवाद.